खरं सांगायचं झालं तर आज मी खूप खुश आहे, कारण माझं चॅनल मोनेटाईज झालेलं आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रमिलास रेसिपीमध्ये. तर माझ्या चॅनलला मी कसे मोनेटाईज केले, किती दिवस लागले, हे सर्व माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सोबतच आपण परफेक्ट असे इन्स्टंट गुलाबजामुन कसे बनवायचे हे पण रेसिपी पाहणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हे अर्धा किलो चितळे ब्रँडचे इन्स्टंट गुलाबजामुनचे पाकिट घेतलेले होते. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी टाक मळून घ्यायचे आहे. एकदम पाण्याचा वापर करायचा नाही, थोडे थोडे पाणी टाकून व्यवस्थित असे मळून घ्यायचे. तर इथे मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. याच्यासाठी किती पाणी लागले हे मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. तर मी माझे चॅनल कसे मोनेटाईज केले याच्याबद्दल सांगते. दोन वर्षानंतर मी माझे चॅनल मोनेटाईज करून घेतले. इथपर्यंत येण्यासाठी खूप अशी मेहनत घ्यावी लागते. मेहनत घेतल्याशिवाय तुम्हाला काहीही मिळत नाही. तर थोडंसं रेसिपीबद्दल सांगते. इथं छान असं हे मी मळून घेतलेलं आहे. एक पाच मिनटं लागली मला हे मळण्यासाठी. मऊ असं हे आपल्याला मळून घ्यायचे आहे. बघू शकता छान असं मळून झालेलं आहे. आता हे आपण दहा मिनटं बाजूला ठेवून देऊ. आता आपण पाक बनवून घेऊ. तर इथे मी एक पातेलं मोठं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाच वाटी पाणी मी ओतून घेणार आहे. पाच वाटी पाणी ओतलेलं आहे तर पाचच वाटी आपल्याला साखर याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. या वाटीने मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. मोठ्या फ्लेमवरतीच आपल्याला हे उकळून घ्यायचे आहे. कमी गॅसवरती आपल्याला हे पाच मिनटं परत उकळत ठेवायचे आहे. मध्ये मध्ये त्याला सतत हलवत राहायचं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा वेलची पावडर टाकणार आहे. याच्यामध्ये मी केशरचा वापर केलेला नाही. तुम्हाला हवे असेल तर याच्यामध्ये तुम्ही केशर टाकू शकता. आता आपला पाक तयार झालेला आहे. थोडासा थंड करायला ठेवू. छान असा पाक बनवून तयार झालेला आहे. गॅस बंद करून आपण हे बाजूला ठेवून देऊ. तर आता हाताला तेल किंवा तूप लावायचे आहे आणि गुलाबजामुन तुम्हाला की छोटे मोठे कसे बनवायचे आहे त्याच्यानुसार हे पीठ घ्यायचे आणि ते हातावरती मधोमध घेऊन असे गोल करून गुलाबजामुन बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता किती छान असे गुलाबजामुन आपले बनत आहेत.
पीठ छान मळले की गुलाबजामुन हे आपले छान बनवून तयार होतात. तर अशा प्रकारे मी सर्वच गुलाबजामुन बनवून घेणार आहे. तर सर्व गुलाबजामुन आपले बनवून तयार झालेले आहेत. गॅसवरती कढई ठेवलेली होती, तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये एक एक करून गुलाबजामुन टाकून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम जर मोठी ठेवली तर ते वरतून करपण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे मंद आचेवरच आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे. बघू शकता किती सुंदर असे गुलाबजामुन बनवून तयार होत आहेत. आता हे गुलाबजामुन आपले छान असे तळले गेलेले आहेत, ते आता आपण काढून घेऊ. इथपर्यंतचा प्रवास सोपा नव्हता, कारण इथपर्यंत येण्यासाठी खूप अशी मेहनत घ्यावी लागली. आणि आपल्याला सुरुवातीला काय माहीत पण नसतं की आपल्याला चॅनलवरती नक्की काय टाकायचं आहे, शॉर्ट टाकायचे आहेत की लाँग टाकायचे आहेत. मला पण हे माहिती नव्हतं. नंतर ज्यावेळेस मला हे माहिती झालं की आपल्या चॅनलवरती आपण शॉर्ट्स पण टाकले पाहिजे आणि लाँग पण टाकले पाहिजेत. एक वर्ष तर मी फक्त शॉर्टच टाकत होते. नंतर मी एक वर्षाच्या नंतर मी लाँग व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आणि माझे लाँग व्हिडिओ पण छान असे चालत होते. बघू शकता आपला गुलाबजामुन तळण्याच्या आधी किती छोटा होता आणि ते तळल्यानंतर तळून तो डबल झालेला आहे. अशा प्रकारे मी सर्व गुलाबजामुन बनवून घेतलेले आहेत. आता ते आपण पाकामध्ये टाकून घेऊ. पाक हा गरम पाहिजे, जास्त गरम पण नाही आणि थंड पण नाही, मीडियम असा पाक असायला हवा. नंतर फक्त सहा महिन्यातच माझे चॅनल मोनेटाईज झाले. तर हे सहा महिन्यामध्ये मी चॅनल कसे मोनेटाईज केले ही सर्व माहिती मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ते तुम्हाला बघायला व्हिडिओ आवडेल का हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून तुम्हाला कुठली माहिती पाहिजे आहे चॅनलबद्दल हे पण कमेंटमध्ये सांगा, मी ते सांगण्याचा प्रयत्न करेन. दोन ते तीन तास गुलाबजामुन पाकामध्ये ठेवले होते. बघू शकता किती सुंदर असे गुलाबजामुन बनवून तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला हे काढून पण दाखवते. खूप छान असे गुलाबजामुन बनवून तयार आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती अजून नवीन असाल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन पण क्लिक करा, जेणेकरून माझे व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. बघू शकता किती सुंदर असे गुलाबजामुन बनवून तयार झालेले आहेत.
तर अशा सोप्या आणि टेस्टीच रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला पुढील कुठली रेसिपी बघायला आवडेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता एक गुलाबजामुन मी तुम्हाला इथे कट करून दाखवते. बघू शकता किती ज्यूसी असे आपले गुलाबजामुन बनवून तयार झालेले आहेत. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच रेसिपीसोबत.